पहलगाम हल्ल्यानंतर Kolhapur परिक्षेत्रामधील पोलीस परदेशी नागरिकांबाबत ॲक्शन मोडवर आलेले आहेत. परदेशी नागरिकांच्या माहिती संकलनाचं काम सध्या सुरू आहे. राज्यामधील पोलीस दलातील वरिष्ठांची याबाबत एक महत्त्वाची बैठक पार पडली. केंद्र सरकारकडून दिल्या जाणाऱ्या सूचनांचं काटेकोरपणे पालन केलं जात आहे, अशी माहिती Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली आहे.
सध्या ज्या घडामोडी घडत आहेत त्यामध्ये केंद्र सरकार जे काही निर्देश देत आहे परकीय नागरिकांबाबत ते पूर्ण काटेकोरपणे पालन केलं जात आहे. आणि याशिवाय जे बेकायदेशीर वास्तव्य करणारे किंवा इतर बनावट नावाने वावरणारे परकीय नागरिक आहेत त्यांचा सतत शोध घेण्यात येतो. त्यासाठी आमची गोपनीय शाखा, विशेष शाखा आणि सायबर सेल ह्या एकत्र मिळून काम करतात आणि पाचही जिल्ह्यांमध्ये ही मोहीम सतत चालू आहे. आणि माझ्या नागरिकांनाही आवाहन आहे की त्यांना अशी काही माहिती मिळाल्यास त्वरित जवळच्या पोलीस स्टेशन किंवा पोलीस अधीक्षक यांना कळवावे. सोशल मीडिया मॉनिटरिंगही चालू आहे. नारे निदर्शने या घटनेबद्दल जे चालू आहे ते शांततेत आहेत आणि आमचे सगळे स्टेक होल्डर आणि समाजातील घटकांशी बैठक यांनी डायलॉग सतत चालू आहे. धन्यवाद.